ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. खडतर परिस्थितीवर मात करून आंतरराष्ट्रीय स्तरावर बेसबॉलमध्ये भारताचं नेतृत्व करणाऱ्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेत्या बारामतीच्या रेश्मा पुणेकर यांनी रविवारी ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकाला भेट देऊन अभिवादन केलं. रेश्मा पुणेकर या काही कामानिमित्त ठाण्यात आल्या होत्या. यावेळेस त्यांनी जांभळी नाका मासुंदा तलाव परिसरातील अहिल्यादेवींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाला युवा उद्योजक संदेश कौतुके, त्याचप्रमाणे प्राध्यापक संतोष तांबे, धनगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक कुरकुंडे, कार्याध्यक्ष महेश गुंड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आगामी शनिवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजता महानगरपालिका परिसरामध्ये ट्रॅफिक मार्चचं आयोजन करण्यात आलं आहे. शहराला सध्या सर्वत्र वाहतूक कोंडीने अक्षरशः गरडा घातला आहे. त्याचप्रमाणे वाहतूक विभागाच्या वतीने ठिकठिकाणी कॅमेरे लावल्यामुळे सर्वसामान्य नागरिकाला त्याचा फटका बसतो आहे. या सगळ्याच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हा ट्रॅफिक मार्च पुकारला असल्याची माहिती श्री अविनाश जाधव यांनी दिली आहे. शहरामध्ये ठिकठिकाणी रस्त्यावर खड्डे पडले आहेत. त्याचप्रमाणे ट्रॅफिक जॅम मोठ्या प्रमाणात होतो आहे. एकीकडे दिवसभर ट्रक रस्त्यावर धावू नये अशा प्रकारची सरकारची भूमिका असताना दुसरीकडे शहरामध्ये मोठमोठे ट्रक फिरताना दिसत आहेत. या सगळ्याच्या विरोधात हा मोर्चा काढला जाणार आहे.
ठाण्यातली जी काही ट्रॅफिकची परिस्थिती आहे, त्या सर्व ट्रॅफिकच्या परिस्थितीच्या विरोधात येत्या शनिवारी आम्ही ठाण्यामध्ये एक ट्रॅफिक मार्च काढतोय आणि त्याची सुरुवात ही ठाणे महानगरपालिकेपासून ते तीन हात नाक्यापर्यंत होईल. आमचा विरोध आहे की जे ठाण्यात सिग्नलवर फोटो काढणे कॅमेराने आणि त्यांना लोकांना दंड पाठवणे, ज्या माणसाला 15,000 पगार नाही त्याला 8-8, 10-10 हजार रुपये महिन्याला दंड येतात. सो या सगळ्याचा विरोध आम्ही ठाणेकर म्हणून करतोय आणि येत्या शनिवारी सर्व ठाणेकरांना आम्ही विनंती करणार आहोत की तुम्ही त्या लॉंग मार्चला या आणि तुमचा विरोध हे दर्शवा.
घोडबंदर रोड येथे वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांमुळे नागरिक हैराण झालेले असताना मंगळवारी पुन्हा एकदा नागला बंदर भागात नागरिकांनी एकत्र जमून आंदोलन केलं. आंदोलकांनी काही वेळासाठी रस्ता अडवण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील अशी भूमिका आंदोलकांनी घेतली. घोडबंदर हा मार्ग उरण JNPT बंदरातून वाहतूक करणाऱ्या आणि गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनां चालकांसाठी महत्त्वाचा आहे.
तसंच मीरा भाईंदर, वसई, विरार, पालघर भागातनं ठाणे, नवी मुंबई कामानिमित्ताने वाहतूक करणाऱ्या नोकरदारांसाठी हा रस्ता महत्त्वाचा आहे. वाहतूक कोंडीविषयी अनेक तक्रारी करून देखील प्रशासनाकडून वाहतूक कोंडी आणि खड्ड्यांची समस्या सोडवली जात नाही. त्यामुळे संतापलेल्या रहिवाशांनी काही दिवसांपूर्वी सकाळच्या वेळेस आंदोलन केलं होतं. मंगळवारी पुन्हा एकदा घोडबंदर येथील रहिवाशांनी एकत्र येऊन घोडबंदर रोड येथील नागला बंदर परिसरामध्ये आंदोलन केलं.
मी दिनकर बळवंत वाघ, Shreeji Splendour Cooperative Housing Society chairman. मी शासनाला विनंती करतो की या रस्त्याची सुधारणा, घोडबंदर रोडची सुधारणा झाली पाहिजे, कारण या रोडवर अनेक डॉक्टर राहतात आणि मेन सिटीमध्ये हॉस्पिटल आहेत. इमर्जन्सी असल्यानंतर ते पेशंट त्या ठिकाणी इमर्जन्सीमध्ये मरून जातात, तरी डॉक्टर त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही. एक एक तास लागतो. तर याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि ताबडतोब आमच्या मागण्या या शांतीपूर्ण आम्ही प्रोटेस्ट करतो त्या पूर्ण कराव्यात.
देखिए, हमने ट्रैफिक जाम नहीं किया है, हमने सिर्फ कुछ मिनटों के लिए किया था, क्योंकि बिना हल्ला किए ना आवाज़ पहुंचती नहीं है ना, क्योंकि साल भर से हम रास्ते पे उतर रहे हैं. हमारा ऐसा कोई डिपार्टमेंट नहीं है थाने का जिसके लिए हमने काम नहीं किया है. हम साल भर से फ्री काम कर रहे हैं. मेरा जो जॉब था, मैं जॉब छोड़ के आज इस काम में लगी हूँ. हमारी पूरी टीम अपना ऑफिस के बाद इस काम में लग रही है. जब ट्रैफिक फंसते, हम रोड पे उतरते हैं. हमने नए नए कैंपेन किए हैं. ट्रैफिक पुलिस हो चाहे कॉरपोरेशन के लोग हैं, हमने सबको मदद की है. सबूत के तौर पे आप किसी से भी बात कर लीजिए और ये सुनिश्चित कर लीजिए कि हमने काम किया है कि नहीं. हमें ये मजबूरी में किया है, सिर्फ मैसेज पहुंचाने के लिए, क्योंकि अगर जब ओएसडी तक ये मैसेज पहुंच गया था, मैंने पूरे मीडिया पब्लिक में ये इंफॉर्मेशन दे दी थी कि हम क्या चाहते हैं, तो वैसे ही कॉल आ जाना चाहिए था और यहाँ पर पहुंच के इसे पहले ही सॉर्ट आउट कर देना चाहिए. नौबत लाई गई है, हम नहीं लाए हैं.
दरम्यान, घोडबंदर रस्त्याचं काम पूर्ण होईपर्यंत घोडबंदरवासियांची वाहतूक कोंडीतून मुक्तता व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री उशिरा सर्व यंत्रणांची बैठक घेऊन घोडबंदर रस्त्यावर रात्री 12 वाजल्यानंतरच अवजड वाहनं सोडण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान, रात्री 12पूर्वी वाहनं सोडणाऱ्या आणि वेळेचं बंधन न पाळणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे आदेश समन्वय समितीचे अध्यक्ष आणि ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांनी दिले आहेत.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम 2025 अंतर्गत येणाऱ्या राज्यात सेवा देणाऱ्या इलेक्ट्रिक दुचाकी वाहनांचे भाडेदर जाहीर केले आहेत. मोटर वाहन अधिनियम 1988च्या कलम 73 आणि 96नुसार शासनाला मिळालेल्या अधिकारांचा वापर करून हा निर्णय घेण्यात आला आहे. बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार इलेक्ट्रिक दुचाकी प्रति किलोमीटर 10 रुपये 27 पैसेप्रमाणे भाडे आकारले जाईल. याशिवाय पहिला टप्पा 1.5 किलोमीटरचा असून प्राथमिक भाडं 15 रुपये एवढं अनिवार्य असणार आहे. प्रवास कितीही छोटा असो, किमान 15 रुपये आकारले जाणार असून त्यानंतर प्रत्येक किलोमीटरसाठी 10 रुपये 27 पैसेप्रमाणे दर लागू होतील, असं या निमित्ताने सांगण्यात आलं आहे. या परवान्याची मुदत 30 दिवसांची असून त्यानंतर अंतिम लायसन्ससाठी अर्ज करावा लागणार आहे. तात्पुरत्या परवान्यातील सर्व अटी शर्ती मान्य करूनच कंपन्यांना पुढील परवाना देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे प्रवाशांना स्वस्त, सोयीस्कर आणि पर्यावरणपूरक प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. इलेक्ट्रिक दुचाकी टॅक्सींच्या माध्यमातून वाहतुकीवरील ताण कमी होऊन प्रदूषणाला आळा बसण्यास मदत होईल, असा विश्वास परिवहन मंत्री श्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला आहे.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिका प्रशासन पोलीस बंदोबस्तात अनधिकृत बांधकामं जमीनदोस्त करण्याची कारवाई करत आहे. मात्र या कारवाई दरम्यान पालिकेच्या पथकाला नागरिकांच्या विरोधाला सामोरं जावं लागत असून शनिवारी मुंब्रा कौसा भागात रहिवाशांनी रस्त्यावरच मांडलेल्या ठिय्या आंदोलनामुळे पालिकेच्या पथकाला कारवाईविना माघारी यावं लागलं होतं. या पार्श्वभूमीवर पालिकेने आता पोलीस बंदोबस्ताबरोबरच राज्य राखीव पोलीस दलाचे पथक हे कारवाई दरम्यान द्यावे अशा प्रकारची मागणी पोलिसांकडे केली आहे. देशात नागरी सहकारी बँकात अग्रणी असलेल्या TJSB सहकारी बँकेला महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँक्स फेडरेशनने सर्वोत्कृष्ट बँकेचा द्वितीय पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे. TJSB सहकारी बँकेला 5,000 कोटींपेक्षा अधिक ठेवींच्या श्रेणीसाठी सदर पुरस्कार देण्यात आला आहे. ठाणे जनता सहकारी बँक ही सहकार क्षेत्रातली एक अग्रणी बँक आहे. या बँकेला हा पुरस्कार देण्यात आला आहे. TJSB सहकारी बँकेचे उपाध्यक्ष CA Vaibhav Singhvi, व्यवस्थापकीय संचालक मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल आरेकर आणि सरव्यवस्थापक विनायक गोरे यांनी सहकार क्षेत्राच्या राष्ट्रीय संघटनेचे सदस्य ज्योतिंद्रभाई मेहता, आमदार प्रवीण दरेकर, फेडरेशनचे अध्यक्ष अजय ब्रह्मेचा, उपाध्यक्ष वैशाली आवाडे यांच्या हस्ते नाशिक येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये पुरस्कार स्वीकारला. सदर पुरस्काराने TJSB सहकारी बँकेच्या कार्यपद्धतीवर पसंतीची आणखी एक मोहर उमटवली गेली आहे. बँकेच्या तंत्रज्ञानयुक्त ग्राहक केंद्रित एकात्मिक कार्यप्रणालीचं हे यश आहे. या कार्यक्रमाला नागरी सहकारी क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondev stadium, shop number 16, Khartan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.